नमस्कार मित्रांनो, देवानंद शेटे. 5 वाजलेत, शेतामध्ये दुपारी चालतो. ऊन लागायला म्हणून शेडमध्ये बसलो. सकाळी येऊन घास ती नेऊन बैलगाडीमध्ये घास नेलता, घरी नेऊन टाकलाय. बैल शेडमध्ये बांधले होते, ऊन झालं म्हणून शेतामध्ये आणले नाही तर घरीच बैल इथं. मका झाली भिजवायची, आता सकाळी उस्ती भिजवून घ्यायचं, मग वरील तिचं टोपण बसवायचं. सकाळी वरी आंबे गळाले समजे खाली वारेनं, बारके बारके लागलेले समजे आंबे निम्याच्या वर आंबा समजा ही झाला. वारं वाटू आलं ते दुपारी, काल दिवस मावळता पण वारं सुटलं होतं. समजा आंब्याखाली सपरण झाली, समजे आंबे गळालेत खाली वाऱ्यानं, समजे आंब्याची नुकसान झाली. समजे बारके बारके आंबे समजे खाली पडले तर वार सुटलं होतं दुपारी, समजे आंबे खाली खाली पडले तर आंबे खाली समजे आंबे झाले. तर मकाच्या शेतामध्ये स्प्रिंकलर जोडल्यापासून आळी राहिली नाही मकामध्ये. फवारून पण घेतली होती एकदा, हे पहिले पानं किडके तर नवीन पानं आलेले किडके राहिले नाही स्प्रिंकलर जोडल्यामुळं. समजे आळी पण मरून गेली, फवारली पण होती मका, वाढ पण झाली स्प्रिंकलरनं मकाची. नाही तर वरी स्प्रिंकलर टोपण बसवाय आलं, ऊन पण लई लागायला लागले. दुपारी शेडमध्येच बसलो होतो, मस्त आली मका. बघा कशी आली मका. ही पहिली फवाराच्या आधी खिडकी झालेली, त्याला चांगली निघालीत पानं. गाई बैलासाठी पिरली मका. काल नाना धरलं होतं दार, शेतामध्ये आलो नव्हतो. सकाळी रात्रीचा हप्ता आहे आता. टोपण बसवायचं खाली, घासाला सोडायचं पाणी. टोपण बसवून यावं म्हणलं. 5:30 वाजलेत, 6 वाजता धारा काढावं लागतात. बसवायचं टोपण स्प्रिंकलरच्या पाईपालाच बसवतो टोपण. गुंडाळी पाईप जोडला आहे, बसवायचं स्प्रिंकलरच्या पाईपाला टोपण, पाणी गळत नाही खाली.
बसीला टोपण आता गाडी शेडमध्ये लावलेली. आबाळ पण यायला लागले. कडाप्याच्या सुड्या ते लावलेल्या. सकाळी आबाळ आलतं, पुन्हा दुपारी ऊन पडलं होतं. तर 5, 5:30 वाजले, डबल ऊन आबाळ आले. कडबा भिजल म्हणून बारीक बारीक सुड्या घालून ठेवलेल्या आहेत. सकाळी घास आणलेला आहे गाडीत. आता गाडी खाली करायची, तर दाराचा टाईम होते, 5:45 वाजलेत. तर दांड्यावरी केल्या त्या, चाकं मुरी ढकलले की पडतंय घास समजा खाली.